आज 18 तारीख आहे आणि आपण आज आंदोलन करणार होतो 11 वाजता भूमी अभिलेख कार्यालयामध्ये. त्यांचे प्रिंटर आणि जे काही स्कॅनर आहेत, जी काही उपकरणं आहेत, ती उपकरणं पूर्णपणे नादुरुस्त होती एक वर्षापासून. ह्या कारणाने आपण त्याची उपकरणांना आपण हार घालणार होतो आणि त्यांची पूजा करणार होतो, कारण का ती मयत अवस्थेत आहेत आणि जो आपल्या घरी किंवा आपल्या कुटुंबातले कोणी मयत झालेले असतात त्यांना आपण हार घालतो, त्याचप्रमाणे त्या उपकरणाला पण आपण हार घालणार होतो. पण ह्याची दखल त्यांनी घेतलेली आहे. जे उपअधीक्षक भूमी अभिलेख TALA शेख साहेब म्हणून आहेत, त्यांनी आपल्याला काल रात्री 11 वाजता पत्र दिलं आहे आणि त्यांनी आपल्याला खात्री दिली आहे की ती जी सगळी उपकरणं आहेत ती आपण 30 तारखेपर्यंत ह्या महिन्याच्या ती उपकरणं आपण सुरू करणार आहोत, अशी त्यांनी खात्रीलायक आपल्याला त्यांनी पत्र दिलं. ते पत्र आता तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो आहे बघा, तेच पत्र त्यांनी काल आपल्याला रात्री 11 वाजता दिलेलं आहे. 11 वाजेपर्यंत त्यांनी त्याच्यावरती काम केलं. त्याच्यासाठी काय निधी किंवा अनुदान काय लागत असेल त्याच्याशी त्यांनी वरिष्ठांची चर्चा केली आणि त्यानंतर जेव्हा त्यांना खात्री पटली की आपण हे करू शकतो तेव्हा त्यांनी 30 तारखेच्या आत म्हणजे ह्याच महिन्याच्या ते आपण सगळं सुरू करणार आहोत उपकरणं, असं त्यांनी आपल्याला लेखी पत्र दिलं आहे. जर का त्यांनी 30 तारखेपर्यंत हे पत्राप्रमाणे त्यांनी हे उपकरणं दुरुस्त केली नाही तर आपण पुन्हा 3/10 रोजी जेव्हा घटस्थापना आहे, 3/10/2024 रोजी घटस्थापनेच्या दिवशी आपण हे आंदोलन त्याच पद्धतीमध्ये आम्ही करण्याचं त्यांना परत आज एक लेखी पत्र दिलेलं आहे.
नाही. करणार.
त्या लेखी पत्राची प्रत आम्ही TALA police Thane, परत इतर संबंधित जी कार्यालय आहेत, तहसील कार्यालय, यांना सगळ्यांना ते पत्र आपण आज दिलेलं आहे आणि त्यांना तशी माहिती पण मिळवलेली आहे.
तशी
आता दुसरा पर्याय म्हणजे दुसरा शहरातला मोकाट गुरांचा जो विषय आहे तो आपण परवा पण तो मोकाट गुरांचा विषय आपण घेतलेला.
मोकाट गुरांचा विषय.
तर काल काका तुम्ही बघितलं की एक गाय आणि एक वासरू दगावलं अपघातामध्ये, ती दिसून आली नाही त्या चालकाला. आणि रात्रीच्या वेळेस खरोखर अशी परिस्थिती होते की ती उन्हाळ गुरं दिसून येत नाहीत, रस्त्यावरती ठिकठिकाणी बसलेली असतात, अंधार असतो, त्या कारणाने ती काय गुरं हा रंग काळा असल्यामुळे त्या काळोखी अंधारामध्ये दिसून येत नाहीत, पावसाचं वातावरण असतं तेव्हा पण दिसून येत नाहीत.
कालीर गुरं असतात. दिसण्यात येत नाही.
तर ह्याच्यावरती आपण वारंवार नगरपंचायतीकडे पत्रव्यवहार केले होते, उपोषणं केली होती, तेव्हा त्यांनी आपल्याला उन्हाळ गुरांसाठी तात्पुरता स्वरूपाचा का होईना, कायमस्वरूपी हे करू शकत नाहीत काम, हे कायमस्वरूपी कुठलं काम करू शकत नाही, आता आपल्याला तर ते समजतं आहे.
पत्रव्यवहार केला.
मग बोला तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात तरी तुम्ही कोणवाडा एक थोडंसं शेतजमीन घ्या, तिथनं कंपाऊंड करा, त्याला 2 माणसं घेऊन तिथे कोणवाडा सुरू करा. हळूहळू आपोआप गुरं जी मालक आहेत एकदा कोणवाड्यात टाकले की त्यांना ते सवय होईल की बाबा नको, आपण जर का आपला जनावर मोकाट सोडलं तर नगरपंचायत त्याला कोंडवाड्यात टाकेल आणि मग तिथनं परत आपल्याला दंड भरून ते सोडवावं लागेल किंवा अन्य पर्यायाने त्याला तिथनं काही सोडवायला लागेल. तर ते नको म्हणून काही दिवसांनी लोकांच्या मनात भीती बसेल आणि भीती बसल्यावरती उन्हाळ गुरांची संख्या कमी होईल. हा साधा प्रश्न होता. 3 वर्षापूर्वी आपण त्यांना हे सांगितलेलं, त्यांनी 3 वर्षामध्ये त्या प्रश्नाकडे बघितलं नाही. त्याच्यानंतर किती अपघात झाले, किती लोकं कोम्यामध्ये होती, मोटरसायकल चालक कोमामध्ये होती अपघातात, म्हणजे उन्हाळ गुरांमुळे तो अपघात झालेला होता.
कोमामध्ये काही लोक होते.
एका उन्हाळ गुरामुळे अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं, एखाद्याला अपंगत्व येऊ शकतं, एखाद्याचे प्राण जाऊ शकतात आणि ह्याला पूर्ण नगरपंचायत जबाबदार आहे. TALA नगरपंचायत अशा कारणीभूत अशी जी कारणं घडत आहेत, असे जे अपघात घडत आहेत, ह्या अपघातांना पूर्णपणे TALA नगरपंचायत जबाबदार आहे. त्यांनी ही जबाबदारी स्वीकारायला पाहिजे की आम्ही चुकतोय म्हणून हे अपघात होत आहेत आणि आपण तुम्हाला लेखी दरवेळेस कळवतोय तरीसुद्धा तुम्ही त्याच्यावरती ठोस निर्णय कोण घेत नाही.
पाहिजे. ठोस निर्णय कुठला घेत नाही.
तुम्ही उलटं बोलताय, त्यांना पोसेल कोण, त्यांना खायला कोण घालेल, त्यांना पाणी कोण पाजेल. तुमचं कामच आहे ते. तुम्ही TALA नगरपंचायत चालवताय, तुमच्याकडे TALA नगरपंचायतचं प्रशासन तुमच्या ताब्यात आहे, तर प्रशासनाचं कामच आहे लोकांना सेवा द्यायची. फक्त घरपट्टी आणि पाणीपट्टी वसूल करायची नगरपंचायतीचं काम नसतं.
घरपट्टी, पाणीपट्टी,
वेळेवर पाणी पाजायला द्यायला पाहिजे, व्यवस्थित चांगले रस्ते द्यायला पाहिजेत, तुमच्या दिवाबत्ती त्यांचा तुम्ही पैसे घेताय, तुम्ही लोकांकडनं कर स्वरूपी पैसे घेताय, तुम्ही प्रत्येक योजनेमधनं साफसफाई ह्या ज्या हां ते कर तुम्ही घेताय, मग तुम्ही
लाईट बत्ती द्यायला पाहिजे. त्यांची कर घेत आहे. साफसफाई, हां, ते कर घेत आहे. 500, 600, 600 रुपये वर्षाला तुम्ही कर आकारताय ते. तुम्ही काहीतरी योग्य तो निर्णय घ्या याच्यावरती.
ह्याच्यावरती तुम्ही काही करून योग्य तो निर्णय घ्यायला पाहिजे. तुम्ही फक्त शासनाचा कर जमवण्यासाठी इथे नाही आहात उपस्थित, तुम्ही लोकांची सेवा करण्यासाठी आणि लोकांना चांगल्या चांगल्या मार्गाने चांगल्या सुखसोयी देण्यासाठी तुम्ही आहात.
सुविधा
म्हणजे एकच तुम्ही नाण्याची बाजू बघू नका की फक्त कर वसूल केला आणि नगरपंचायत निधी आला आणि तुम्ही फेरब्लॉक टाकले आणि गटारं बांधली, ती पण नीट बांधलेली नाही आहेत आपण.
बघू नका. ते हां, बस.
त्यामुळे तुम्ही आता त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करा, लोकांच्या जीवावरती बेततंय. तुम्ही तातडीने उन्हाळ गुरांसाठी एक कोंडवाडा तात्पुरत्या स्वरूपात तरी चालू करा.
आणि ठोस निर्णय घ्या तो.
हां, आणि तो ठोस निर्णय घेतलाच पाहिजे. आज आम्ही तहसीलदारांना पण त्याच्याबद्दल कळवलेलं आहे, पोलीस ठाण्याला पण त्याच्याबद्दल कळवलेलं आहे आणि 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 त्यांचं पण एक पत्र ऑलरेडी तुम्हाला दिलेलं आहे, ते पण तुम्ही स्क्रीनवरती बघा.
त्यांचं पण एक पत्र आहे.
ते पत्र पोलिसांनी तुम्हाला गेल्या महिन्यात जेव्हा अपघात झाला चिंचेपाशी मोहल्ल्याच्या तिथे एक दात नाही राहिला, त्याचा पूर्ण तो अपंग जवळजवळपास झाला आहे, तर तेव्हा तुम्हाला पोलिसांनी कळवलेलं होतं, तरीसुद्धा तुम्ही त्याच्यावरती पण दुर्लक्ष केलं.
त्या माणसाच्या तोंडात एक दात नाही राहील.
म्हणजे शासन पण तुम्हाला कळवते तरी तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करताय. आता परत कालचा पण एक इन्सिडेंट घडलेला आहे, अपघात घडलेला आहे, त्याच्यामध्ये पण एक गाय, त्याच्या अगोदर पण लोकं कोम्यामध्ये होते.
आणि ह्याच्या अगोदरचे पण किती मुद्दे आहेत.
म्हणजे एवढं होऊन सुद्धा जर का तुमचे डोळे उघडत नसतील तर तुम्ही अजून किती जीव घेणार आहात? हे तुमचं काम आहे का? तुमचं काम काय आहे? तुमचं काम हा तात्पुरता स्वरूपाचा कोंडवाडा तातडीने तयार करायचा आहे. हे तुम्ही काही करून करणं गरजेचं आहे, नाही तर आणखीन निष्पाप लोकांना तुम्ही अपंग कराल. आणि जर का तर ह्याच्या आधी आम्ही उपोषण केलं किंवा तुम्हाला अर्ज केले, त्या उपोषणामध्ये तुम्ही आम्हाला सांगितलं पण आम्ही एक वर्षात हे सगळं करू, तात्पुरतं स्वरूपात, पण तुम्ही ते केलेलं नाही आहे. आता आम्ही काय करणार आहोत, कोजागिरी पौर्णिमा जी आहे येणारी आत्ताची 16/10/2024ला कोजागिरी पौर्णिमा आहे, दिवस अतिशय चांगला आहे.
तर ह्या दिवशी एवढं सगळं करून तुमचं लक्ष काय केंद्रित झालेलं नाही आहे ह्या समस्येकडे. तर आम्ही 16/10/2024 रोजी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 11 वाजता पारंपरिक पद्धतीने खालू वाद्य वाजवणार आहोत आणि त्या खालू वाद्याचा जो मिरवणूक असेल, म्हणजे तुमचा निषेध म्हणून, तर ती बळीच्या नाक्यापासून नगरपंचायतीपर्यंत आम्ही खालू बाजा वाजवत येणार आहोत. कारण का तुमचं लक्ष त्याशिवाय तिथे केंद्रित होणार नाही. सगळ्या लोकांना समजू दे की आम्ही खालू बाजा वाजवत का चाललो नगरपंचायतीच्या समोर. हे आम्ही एकदा नाही, असं आम्ही वारंवार करणार आहोत जोपर्यंत तुम्ही उन्हाळ गुरांची समस्या सोडवत नाही तोपर्यंत. जोपर्यंत तुम्ही कोंडवाडा करा, नाही तर त्या उन्हाळ गुरांना तुम्ही बंदिस्त करून जिथे काय द्यायचं आहे पोचवायचं तिथे पोचवा. पण आता जर का उन्हाळ गुरांमुळे अपघात झाले तर ह्याची सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल आणि सर्वस्व तुम्हीच जबाबदार असणार.
सर्वस्व तुमच्याकडे जातं.
त्यामुळे तुम्हाला उन्हाळ गुरांची समस्या तातडीने सोडवायची आहे. तुम्हाला 16 तारखेपर्यंतचा वेळ आहे, त्याच्या आधी तुम्ही आम्हाला कळवा आणि तुम्ही कळवणं पण गरजेचं आहे, अन्यथा इथून पण जितके पण अपघात होतील उन्हाळ गुरांमुळे याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असणार आहात.